नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अशा भारतीय व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने देशाचा अभिमान द्विगुणित केला आहे. ते आहेत ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla. राकेश शर्मा यांच्यानंतर 41 वर्षांनी अंतराळात जाणारे दुसरे भारतीय अंतराळवीर. Axiom-4 mission अंतर्गत ते आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर प्रवास करणार आहेत. या स्टोरीमध्ये आपण shubhanshu shukla यांच्या पार्श्वभूमीपासून ते या ऐतिहासिक मिशनपर्यंतचा त्यांचा प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार, मी विनोद डेंगळे आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. Shubhanshu Shukla, ज्यांना त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये शक्स या टोपण नावाने ओळखले जाते, त्यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1985 रोजी उत्तर प्रदेशातील लखनौ येथे झाला. आपले शालेय शिक्षण लखनौ सिटी मॉन्टेसरी स्कूल येथून पूर्ण केले. त्यांची बहीण श्रुती मिश्रा यांनी बीबीसीशी बोलताना सांगितले की शुभांशु यांचा भारतीय वायुसेनेत प्रवेश हा एका अर्थाने योगायोग झाला. वयाच्या 17व्या वर्षी त्यांच्या मित्राने नॅशनल डिफेन्स अकॅडमीसाठी अर्ज केला होता, पण तो वयाच्या मर्यादेमुळे पात्र ठरला नाही. त्यानंतर शुभांशु यांनी नंतर तो अर्ज भरला आणि UPSC NDA परीक्षा पास करून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. 1999च्या कारगिल युद्धाने प्रेरित होऊन शुभांशु यांनी देशसेवेचा मार्ग निवडला. त्यांनी 2005 मध्ये नॅशनल डिफेन्स अकॅडमीमधून कॉम्प्युटर सायन्समध्ये बॅचलर ऑफ सायन्स पदवी मिळवली. त्यानंतर भारतीय वायुसेना अकादमीत प्रशिक्षण घेऊन जून 2006 मध्ये ते फायटर स्ट्रीममध्ये फ्लाइंग ऑफिसर म्हणून रुजू झाले. एक कुशल टेस्ट पायलट आणि फायटर कॉम्बॅट लीडर म्हणून त्यांनी Sukhoi 30 MKI, MiG-21, MiG-29, Jaguar, Hawk, Dornier 228 आणि AN-32 अशा विविध विमानांवर 2000 तासांहून अधिक उड्डाणाचा अनुभव घेतला. 2019 मध्ये त्यांना भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोकडून अंतराळवीर प्रशिक्षणासाठी निवडण्यात आले. त्यांनी बेंगलुरू येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समधून एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये मास्टर्स ऑफ टेक्नॉलॉजी पदवी प्राप्त केली. मार्च 2024 मध्ये त्यांना ग्रुप कॅप्टन या पदावर बढती मिळाली, ज्यामुळे त्यांचे नेतृत्व आणि समर्पण अधोरेखित झाले. शुभांशु यांचे वडील शंभू दयाल शुक्ला हे निवृत्त सरकारी अधिकारी आहेत, तर त्यांची आई आशा शुक्ला गृहिणी आहेत. त्यांच्या पत्नी डॉक्टर कामना शुक्ला या दंतवैद्य असून त्यांच्या शालेय जीवनातील सहकारी आहेत. त्यांच्या बहिणीने बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की शुभांशु यांच्या निवडीमुळे संपूर्ण कुटुंबाला आणि लखनौ शहराला अभिमान वाटतो. लखनौमध्ये त्यांच्या घरी त्यांचे कटआउट्स आणि पोस्टर लावले गेले आहेत आणि स्थानिक लोक या ऐतिहासिक क्षणाचे उत्साहाने स्वागत करत आहेत. shubhanshu shukla यांचा भारतीय वायुसेनेतील प्रवास देखील तितकाच रंजक आहे. 2006 मध्ये फायटर पायलट म्हणून त्यांची कारकीर्द सुरू झाली आणि त्यानंतर टेस्ट पायलट म्हणून आपली कौशल्य सिद्ध केली. 2019 मध्ये भारतीय वायुसेनेच्या इन्स्टिट्यूट ऑफ एरोस्पेस मेडिसिनने त्यांना भारतीय मानव अंतराळ उड्डाण कार्यक्रमासाठी निवडले. इस्रो आणि IAM ने त्यांना अंतिम 4 अंतराळवीरांपैकी एक म्हणून निवडले. 2020 मध्ये त्यांनी रशियातील युरी गागरिन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमधून मूलभूत प्रशिक्षण पूर्ण केले आणि 2021 मध्ये भारतात परत येऊन बेंगळुरू येथील अंतराळवीर प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेतले. 27 फेब्रुवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिरुवनंतपुरम येथील विक्रम साराभाई अंतराळ केंद्रात shubhanshu shukla यांच्यासह चार अंतराळवीरांची नावे जाहीर केली. या निवडीने त्यांचा गगनयान मिशन आणि Axiom-4 मिशनसाठीचा मार्ग मोकळा झाला. आता जाणून घेऊयात Axiom-4 mission नेमकं काय आहे. Axiom-4 mission हे नासा, स्पेसएक्स, ISRO आणि एक्झॉन स्पेस यांच्या सहकार्याने आयोजित एक खाजगी अंतराळ उड्डाण आहे. हे मिशन फ्लोरिडातील केनेडी स्पेस सेंटरमधून स्पेस एक्सच्या फाल्कन 9 रॉकेट आणि क्रू ड्रॅगन अंतराळ यानाद्वारे प्रक्षेपित होणार आहे. मिशनचे नेतृत्व अमेरिकेच्या माजी नासा अंतराळवीर पेगी व्हिटसन करणार असून shubhanshu shukla हे मिशन पायलट असतील. याशिवाय पोलंडचे स्लावोज उजनान्स्की आणि हंगेरीचे तिबोर कपू हे मिशन स्पेशालिस्ट म्हणून सहभागी होतील. हे मिशन 14 दिवसांचे असेल, ज्यामध्ये अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर 60 वैज्ञानिक प्रयोग करतील. यापैकी 7 प्रयोग इस्रोने डिझाईन केलेले आहेत, ज्यात मेथी आणि मूग यांसारख्या पिकांच्या बियांचा अंतराळातील सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात अभ्यास, मानवी आरोग्य आणि अंतराळ पोषण यावर संशोधन समाविष्ट आहे. या मिशनचा उद्देश वैज्ञानिक अंतराळासोबतच भारताच्या गगनयान मिशनसाठी अनुभव मिळवणे आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे हा आहे. मिशनचा खर्च अंदाजे 550 कोटी रुपये आहे, जो इस्रोने गुंतवला आहे. 1984 मध्ये विंग कमांडर राकेश शर्मा यांनी सोव्हिएत सल्यूट 7 अंतराळ स्थानकावरून प्रवास करून इतिहास रचला होता. त्यांनी अवकाशातून "सारे जहां से अच्छा" असे उद्गार काढले, जे आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात आणि मनात कायम कोरले गेले आहेत. आता 41 वर्षानंतर shubhanshu shukla आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे भारतीय अंतराळवीर बनणार आहेत. हा क्षण भारताच्या अंतराळ संशोधनातील प्रगती आणि देशाच्या महत्वाकांक्षी स्वप्नांचे प्रतीक आहे. लखनौ पासून ते अंतराळापर्यंत shubhanshu shukla यांचा प्रवास प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देतो. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांना प्रभू श्रीरामाच्या भूमीतून अंतराळाकडे असे संबोधित करत शुभेच्छा दिल्या. भारतीय वायुसेनेनेही "Touch the sky with glory" असे म्हणत त्यांना शुभकामना दिल्या. शुभांशु यांनी स्वतः सांगितले की ते 1.4 अब्ज भारतीयांचे स्वप्न आणि आशा आपल्यासोबत अंतराळात घेऊन जाणार आहेत. Axiom-4 mission हे भारताच्या 2027 मध्ये प्रक्षेपित होणाऱ्या गगनयान मिशनसाठीचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. या मिशनमुळे शुभांशु यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर वातावरणात काम करण्याचा, सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात संशोधन करण्याचा आणि आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉल समजून घेण्याचा अनुभव मिळेल. या मिशनमधून मिळणारा अनुभव भारताच्या अंतराळ संशोधनाला नवीन उंचीवर नेईल, असे इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण म्हणाले. शुभांशु यांनी योगासारख्या भारतीय संस्कृतीचे प्रदर्शन अंतराळात करण्याची इच्छा व्यक्त केली आहे, ज्यामुळे भारताचा सांस्कृतिक वारसा जगासमोर येईल. त्यांचा हा प्रवास तरुण पिढीला विज्ञान आणि अंतराळ संशोधनासाठी प्रेरित करेल.
shubhanshu shukla यांचा अंतराळ प्रवास हा केवळ त्यांचा वैयक्तिक विजय नाही, तर 1.4 अब्ज भारतीयांचा अभिमान आहे. लखनौच्या मातीतून निघालेला हा सामान्य मुलगा आज आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. त्यांचा हा प्रवास आपल्याला दाखवतो की मेहनत, समर्पण आणि स्वप्नांच्या मागे धावण्याची जिद्द असेल तर आकाशही मर्यादा नाही. तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन कहाणीसह. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.